या क्षणाची सर्वात मोठी बातमी दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकसभेची आज मतमोजणी आहे. या अनुषंगानं आता थोड्याच वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणी केंद्राच्या बाहेर उमेदवार प्रतिनिधी हे आतमध्ये प्रवेश करत असतानाचं हे दृश्य आपण पाहताय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आताच चॅनल सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला बघायची असेल तर आताच आमचं TODAY SAMACHAR news channel हे सबस्क्राईब करा. या चॅनलवर तात्काळ आम्ही अपडेट आज दिवसभराचे दाखवणार आहेत. थेट दृश्य आज उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. थोड्याच वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. प्रक्रिया सुरू झालेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. मतदान केंद्राबाहेरचं हे दृश्य आहे. उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि आज चार जून दोन हजार चोवीस तारीख आहे. मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अगदी काही मिनिटामध्ये ही मतमोजणी होणार आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरातील आहे. हे याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
प्रशासन प्रशासन यासाठी काम करत होतं. नेमकी कशी मतप्रक्रिया पार पडणार, मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे, कसं प्र- प्रशासनाने याचं नियोजन केलं?
आज म्हणजे हे मतमोजणी केंद्र आहे, या ठिकाणी माननीय ऑब्झर्वर साहेबसुद्धा आलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपलं जे स्ट्रॉंग रूम असते त्या ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम ओपन केली जाईल. त्या या ठिकाणी कॅन्डिडेट्स पण असतील आणि त्यानंतर साधारणतः आठ वाजता जो आपला पहिला राऊंड आहे त्याच्यामध्ये जो पोस्टलचा राऊंड असतो, म्हणजे जी पोस्टल मतं आहेत आणि ऑनलाईन आलेली जी सर्व्हिस वोटर जे असतात, त्या आपल्या आर्म फोर्समधले मतदार असतात त्यांच्या मताचं काउंटिंग सुरू होईल. साडेआठला पहिली जी फेरी असेल ई व्ही एमची, सी यूची, कंट्रोल युनिटची, ती सुरू होईल. आणि साधारणतः मग आपल्याकडं किमान आपल्याकडे जे सहा मतदारसंघ आहेत ते किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेऱ्या आहेत. एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस मिनिटाचा वेळ इन्क्लुडिंग त्याचं टॅब्युलेशन आणि हे करण्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे. साधारणतः दुपारी दोनपर्यंत आमचा अंदाजे सर्व ई व्ही एम पूर्ण होईल. साधारण आमची जी टपाली आहे ती चार ते पाच वाजेपर्यंत पूर्ण टपाली मतदान मोजण्याची पूर्ण तयारी आहे. साधारणतः मग सहा वाजल्यानंतर आपलं जे व्ही व्ही पॅटचं काउंटिंग असतं त्याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघाचे पाच पाच जे मतदान केंद्र आपण रँडमली सिलेक्ट करतो आणि त्यांच्या ज्या चिठ्ठ्यांचं मोजणी आहे ती त्यानंतर सुरू होईल. आणि ती प्रक्रिया पूर्ण पार पडल्यानंतर साधारणतः रात्री उशीर आपल्या दहा किंवा अकरा वाजता मग आपल्याला जे सर्टिफिकेट आहे ते देण्याची कारवाई आमच्याकडून पूर्ण केली जाईल.
सर, प्रशासनाने दारूबंदी आणि इतर कुठले नियम आज अ, लागू केलेले आहेत काय?
प्रामुख्यानं आज आपलं जे शंभर मीटरचा जो परिसर आहे मतदान मतमोजणीचा हा पेडेस्ट्रियन झोन आहे त्या ठिकाणी फक्त काही ठराविक लोकांनाच मोबाईल अलाउड केलेला आहे. आणि शहरामध्ये जे मुख्य चौक आहे त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस लागू केलेलं आहे. आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर होत नाही, रात्री जोपर्यंत आम्ही सर्टिफिकेट इश्यू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार आहे. मग आज जसं बघितलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशिरा जेव्हा ते आमचं सर्टिफिकेट इश्यू होईल तोपर्यंत दारूबंदी राहणार. त्याचबरोबर कुठली मिरवणूक वगैरे आहे त्यालासुद्धा परमिशन नाही आहे. आणि सर्व जे उमेदवार आहेत आणि जे प्रतिनिधी असतील त्यांना शांततेनं आम्हाला प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन मी आपल्यामार्फत करतो. धन्यवाद.